आणि गाडी सुटते बिंदोरची, लक्ष द्यावं. इकडे गाडी पाळणारे मन्याबाई, मन्याबाई सोबत हिरा पाळणारे आणि तिकडे गाडी पाळणारे शिंगम आणि पिस्टनची गाडी. कोण होतं बिंदोरचा मानकरी? गाडी सुटते पायथ्यावरून, लक्ष द्या. चला सातशे पायथे कोलंबे आपली पावती घ्या. बिंदोरची गाडी सुटते पायथ्यावरून, लक्ष द्यावं. आणि गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या बघा बिंदोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या पायथ्यावरून. समोरचे प्रेक्षक सावचित उभे राहा. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत सुरू आहे. डावीला सुंदर गाडी पळतोय, इकडे हिरा पळतोय, हिरा सोबत मन्याबाई पळतोय, तिकडे शिंगम सोबत पिस्टम पळतोय. कोण होतो बिंदोरचा मानकरी? शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारणार? सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत सुरू आहे आणि अखेर लढत झाली. आता आल्या शर्तीमध्ये डावी साईड धन्यवाद. सुंदर गाडी पाहिली प्रत्येक रामचंद्र शेळके आर्डेकरांचा हिरा पाहिला, हिरा सोबत पाहिला चेडोबा प्रसन्न करण गुरुनाथ शेठ कालन पिंपलोलीकरांचा मन्याबाई. बिंदोरच्या गोलाचा मानकरी सुंदर गाडी पळवली साजन ड्रायव्हर पिंपलोलीकरांनी. चलाहो ज्या गाड्या जमल्यात त्या गाड्या चलाहो पायथ्यावर जाऊ द्या, सहकार्य करा. ज्या गाड्या जमल्यात त्या गाड्या जाऊ द्या हो पायथ्यावर. चला वावलेले पावती घ्या. आले आले. आणि बघा गार्गी भास्कर कामरी वाकस बिंदोरचे गोलाचे मानकरी झाल्याबद्दल आपलं हार्दिक अभिनंदन.
अभिनंदन बलमा ग्रुप पिंपलोले बिंदोरचे गोलाचे मानकरी प्रत्येक रामचंद्र शेळके आरडे यांचा हिरा आणि मनेबाई बिंदोरचे गोलाचा मानकरी आपला हार्दिक अभिनंदन. सुंदर गाडी पाहिली. गाड्याला बघा पायथ्यावर लक्ष द्या.